तुमचं मन खूप उदास आहे, अशांत आहे, मनामध्ये खूप वादळ चालू आहे, खूप टेन्शन्स आहे, तर चला मी तुम्हाला घेऊन जाणार आहे अशा ठिकाणी तिथे तुमच्या प्रॉब्लेमचं सोल्युशन आहे. इथे यायचं, नतमस्तक व्हायचं, जे जे तुमच्या मनात आहे ते स्वामींना सांगायचं, तिथे बसून म स्वामी नामाचा जप करायचा. इथे असलेल्या साडेतीन शक्तिपीठांचे दर्शन घ्यायचे व अष्टविनायकांचे दर्शन घ्यायचे.
गुरुः साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना.
उजव्या बाजूला पायऱ्या उतरून गेलो की समोरच आहे तुळशी वृंदावन, त्याच्या बाजूला आहे कालभैरवनाथाची सुंदर मूर्ती. तिथे उभे राहून आपल्या पितरांची माफी मागायची. मागच्या साईडला सुंदर असे सिद्ध केलेले वटवृक्ष आहे, त्याला प्रदक्षिणा घालून मनातली इच्छा बोलायची. समोर आहे विघ्नहर्ता गणपती बाप्पा, त्यांना नमस्कार करायचा. आणि पाठीमागच्या साईडला शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो असे म्हणत बेलाच्या झाडाखाली असलेल्या शिवलिंगाचे दर्शन घ्यायचे. उदी तीर्थ प्रसाद घेऊन बाहेर पडायचे. मग बघा चमत्कार. हो, पण त्याबरोबरच माणसाने माणसाशी माणसासारखे वागावे हेही खूप महत्त्वाचे बरं का. श्री स्वामी समर्थ.
उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी स्वामी शक्ती कळू दे. जग.